आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता पितृपक्ष सुरू झालेला आहे. पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. यामध्ये बघा, पितरांसाठी घास ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे पितृपक्षामध्ये जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा पितरांच्या नावाने तुम्ही घास हा कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता. ज्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचा, कुलदेवांचा शुभ आशीर्वाद आपल्यावर असणं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक घराला थोड्या अधिक प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच. त्यामुळे बघा, जो पितृदोष आपल्या घराला झालेला आहे तर तो दूर व्हावा, त्याचबरोबर ज्या काही अडी अडचणींमधून, त्रासांमधून आपण जात आहोत ते सगळे दूर व्हावेत, यासाठी पितृपक्षामध्ये उपाय केले जातात. पितृदोष हा तीन पिढ्यांपर्यंतचा आपल्याला लागू शकतो. म्हणजेच काय, आपल्या आधीच्या ज्या तीन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत त्यांच्याकडून जर काही सेवा चुकलेल्या असतील आपल्या पितरांच्या, तरी देखील तो पितृदोष आपल्याला होऊ शकतो. त्यामुळे बघा, पितृदोष जर आपल्या घराला लागलेला असेल तर घराची संपूर्ण प्रगती थांबते. पित्र जे असतात तर ते नाराज होतात, कारण का आपण त्यांचे काहीतरी सेवा ही चुकवलेली असते. त्यामुळे बघा, पितृपक्षामध्ये त्यांचं स्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. जरी आमच्याकडून काही सेवा राहिलेली असेल, चुकलेली असेल, तरी देखील आपण जर पितरांचे स्मरण केले, पितृपक्षामध्ये काही उपाय, प्रभावी उपाय आपण जर केले तर तो पितृदोष बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. आता पितृपक्षामध्ये अनेक गोष्टी या केल्या जातात, बरेचसे उपाय केले जातात पितृदोष दूर होण्यासाठी. जसं की मी आत्ता सांगितलं, कावळ्याला घास घालणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर दही भात हे तुम्ही करायचं आहे आणि कावळ्याला तो घास जो आहे पितरांचं स्मरण करून खाऊ घालायचा आहे, किंवा तुम्ही हा घास गाईला, कुत्र्याला खाऊ घालू शकता. असं म्हटलं जातं, मुक्या प्राण्यांच्या, मुक्या जीवांच्या रूपाने आपले पित्र पृथ्वी तलावर आपल्या भेटीला येत असतात. जर आपण मुक्या प्राण्यांना काही खाऊ घातलं तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतं. म्हणूनच पितृपक्षामध्ये मुक्या प्राण्यांना, मुक्या जीवांना, पशुपक्ष्यांना काही वस्तू खाऊ घातल्याने आपले पितृदोष हे बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात. त्यातलाच एक उपाय आपण बघणार आहोत, तो म्हणजे आपल्याला या पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. पितृपक्षामध्ये कापराबरोबर ही वस्तू जाळल्याने त्याचा धूर किंवा जो सुवास आहे तो जेव्हा घरभर पसरतो तेव्हा त्या वासाने आपले पित्र जे असतात तर ते संतुष्ट होतात. त्यामुळे पितृपक्षामध्ये कापरासोबत प्रत्येकाने ही वस्तू संध्याकाळच्या वेळेमध्ये जाळायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, फक्त दोनच मिनिटाचा उपाय आहे. पण बघा, पितृपक्षामध्ये जर तुम्ही हा उपाय न विसरता रोज संध्याकाळी जर केला तर त्याचे असंख्य फायदे तुम्हाला होणार आहेत. जे काही पितृदोष कमी अधिक प्रमाणामध्ये आपल्याला झालेले आहेत ते दूर होतात. तीन पिढ्यांपर्यंतचा मी तुम्हाला सांगितला पितृदोष आपल्याला होऊ शकतो आणि प्रत्येकाला थोड्या अधिक प्रमाणामध्ये पितृदोष हा असतोच. आणि बघा, जर आपण यासाठी काहीच उपाय केलेले नाही, समजा पितृपक्षामध्ये आपण कोणताच उपाय करत नाहीये तर तो पितृदोष हा वाढत जातो. त्यामुळे बघा, प्रत्येकाने तुम्ही जिथे कुठे राहताय, भले ते रेंटचं घर असेल, भाड्याने राहताय, तिथे पण तुम्ही हा उपाय करायचा आहे. समजा तुमचं मुख्य घर गावी आहे, तिथे तुमचे आई वडील किंवा घरातले मोठे जे माणसं आहेत ते करतायत उपाय किंवा पितृपक्षामधले जे काही विधी आहेत ते करतायत, तरी देखील बघा तुम्ही जिथे कुठे राहत आहात तिथे आपल्या पितरांचं स्मरण करून तुम्ही रोज या पितृपक्षामध्ये संध्याकाळी हा उपाय करा. निश्चितच तुमचे जे काही अडलेली कामं आहेत, नोकरीतले असतील, व्यवसायातले असतील, शिक्षणातले असतील, तर ती दूर होतात. जे काही त्रास अडचणी ज्यातून आपण जातोय, आजारपण असतील किंवा अजून काहीही तुमच्या आयुष्यामध्ये तक्रारी समस्या सुरू असतील तर त्यामधून नक्कीच काही ना काहीतरी मार्ग या उपायामुळे मिळतो. त्याचबरोबर पैशाची कामं असतील, अडकलेली कामं असतील, कर्जाचे काही अडकलेली कामं असतील किंवा इतर काहीही असेल, बघा निश्चितच ती कामं जी आहेत ती मार्गी लागतात. जे पितृदोष आपल्याला लागलेले असतात तर ते देखील दूर होतात. त्यामुळे पितृपक्षामध्ये प्रत्येकाने हा उपाय करा. कमीत कमी पाच दिवस तरी हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. शक्य असेल तर रोज पितृपक्षामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. फक्त ही एक वस्तू जी आहे ती तुम्हाला कापरासोबत जाळायची आहे. पितृपक्षामध्ये कापराबरोबर ही वस्तू जाळणं खूप खूप महत्त्वाचं आहे. यामुळे अनेक प्रकारच्या समस्यातून आपली आपल्या कुटुंबाची सुटका होते आणि बघा आपल्या घरामध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण होतं. तर ती बघूया आपण वस्तू कोणती आहे. तर आता पितृपक्ष सुरू आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते मी. जेव्हा कधी तुम्हाला पितृपक्षामध्ये या पंधरा दिवसामध्ये वेळ असेल तेव्हा दही भाताचा घास तुम्ही कावळ्याला खाऊ घाला. म्हणजे एखादं तुम्ही केळीचं पान घ्या किंवा कुठलाही पेपरचा कागद घ्या, त्यावर भात दही हे ठेवायचं आहे, त्यावर थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला कावळ्याला हा घास खाऊ घालायचा आहे. अंगणामध्ये ठेवा तुमच्या किंवा टेरेसवर ठेवा. आपल्या पितरांचं स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून हा घास तुम्हाला ठेवायचा आहे. किंवा तुम्ही हाच घास गाईला खाऊ घालू शकता किंवा एखाद्या काळ्या कुत्र्याला देखील हा घास तुम्ही खाऊ घातला तरीही चालेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पितरांसाठी अवश्य तुम्ही एक दिवा लावायचा आहे. दक्षिणेकडे तोंड करून असा हा दिवा तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर अवश्य लावा. त्यामध्ये तिळाचं तेल टाका किंवा मोहरीचं टाका किंवा साधं तेल टाकलं तरी चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायला विसरू नका. आपल्या पितरांचं स्मरण करून रोज संध्याकाळी असा दिवा अवश्य आपल्या उंबरठ्याजवळ आपल्याला लावायचा आहे. या दोन गोष्टी तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे, त्यामुळे अन्नदानाला विशेष महत्त्व दिलेलं आहे. गरजू व्यक्तींना तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती तुम्हाला ज्या काही गोष्टींचं दान करता येईल त्या तुम्ही दान करा. तुम्ही तांदळाचं, गव्हाचं दान करू शकता किंवा डाळी आहेत त्यांचं दान करा, पण अवश्य दान हे करा. किंवा जे काही अन्नदान जेवण आहे तर त्याचं पण तुम्ही दान करू शकता, फळांचं दान करू शकता. त्याचबरोबर जी बघा घोंगडी असते काळ्या कलरची, ती तुम्ही दान केली तरीही चालेल. वस्त्रदान करा, पण बघा अवश्य तुम्ही यथाशक्ती जे काही तुम्हाला जमेल त्याचं दान करण्याचा प्रयत्न करा. दान पण आपल्याला गरजू व्यक्तींना करायचं आहे. या पितृपक्षामध्ये अवश्य तुम्ही संध्याकाळच्या वेळेला जिथे पाण्याने भरलेली भांडी आहेत तिथे एक दिवा लावण्याचा प्रयत्न करा. असं म्हटलं जातं, पाण्याने भरलेला जो माठ आहे किंवा जे भांडं आहे त्यामध्ये आपल्या पितरांचा वास असतो आणि जेव्हा आपण अशा प्रकारे एक दिवा त्या माठाच्या जवळ लावतो तेव्हा आपले पितृदोष दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या पितरांना तृप्ती मिळते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे असा एक दिवा माठाच्या जवळ देखील लावू शकता. आता बघूया आपण पितृपक्षामध्ये आपल्याला कापरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे. आता हा उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी करू शकता. शक्य असेल तर रोज करा, कमीत कमी पाच दिवस तरी करण्याचा प्रयत्न करा. खूप प्रभावी असा उपाय आहे. आता वेळ तुम्हाला सांगते. हा उपाय तुम्ही संध्याकाळी साडेसहा नंतर अगदी रात्री अकरा बारा वाजेपर्यंत देखील करू शकता. फक्त आपल्याला संध्याकाळी साडेसहा नंतर हा उपाय करायचा आहे. म्हणजे दिवा वगैरे लावून झाला आपला देवघरातला की नंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याआधी एक महत्त्वाचं काम करायचं आहे आणि बघा हे काम केल्यानंतरच तुम्ही कापरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ते म्हणजे काय करायचं आहे, जेव्हा आपला देवघरातला दिवा लावून होतो तेव्हा अजून एक मातीची पणती घ्या, त्यामध्ये तेल टाका, तिळाचं किंवा मोहरीचं किंवा जे कोणतं तेल तुमच्या घरामध्ये असेल ते टाका, त्यामध्ये सिंगल वात टाका आणि असा हा एक दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ उजवीकडे किंवा डावीकडे दक्षिणेकडे तोंड करून दिव्याचं तो दिवा प्रज्वलित करा. त्यामध्ये काळे तीळ चिमूटभर टाका. पितरांचं स्मरण करून हा दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली एखादी डिश ठेवा, तांदूळ ठेवा आणि त्यावर तुम्ही दिवा ठेवायचा आहे. लक्षात घ्या, पितृपक्षामध्ये संध्याकाळी साडेसहा नंतर हा दिवा पितरांसाठी आपल्याला लावायचा आहे. आपले पित्र आपल्या भेटीला आपल्या उंबरठ्याजवळ येत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे उंबरठ्याजवळ असा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावणं पितृपक्षामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आपले पित्र आपल्या उंबरठ्याजवळ उभे असतात आणि ते वाट बघत असतात की आपलं कुणीतरी स्मरण करेल. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे एक दिवा पितरांसाठी दक्षिणेकडे तोंड करून लावतो तेव्हा आपल्या पितरांना बघा अतिशय प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर आपले पित्र संतुष्ट होतात, ते भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात, कारण त्यांच्या मार्गामध्ये आपण प्रकाश आणत असतो, त्यांचं आपण स्मरण करत असतो, त्यामुळे ते अतिशय संतुष्ट होतात की आपली कोणीतरी आठवण काढत आहे, स्मरण करत आहेत म्हणून, आणि आपल्या मार्गातल्या अनेक अडचणी या दूर होतात. आता असा हा दिवा लावल्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ते म्हणजे काय करायचे बघा, एक वाटी घ्या किंवा एखादी मातीची पणती घ्या, कोणतंही तुम्ही भांडं घ्या, त्यामध्ये कापराच्या दोन वड्या घ्या. भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, नसेल तर कुठलाही वापरू शकता तुम्ही. आता दोन कापराच्या वड्या ठेवा. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अगदी छोटासा शेणीचा तुकडा घ्यायचा आहे. हा उपाय करायला तुम्ही घरामध्ये कुठेही बसू शकता, हॉलमध्ये बसला तरीही चालेल, देवघरासमोर बसला तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, कापराच्या वड्या घ्यायच्या, शेणीचा तुकडा घ्यायचा आहे आणि आपल्याला कापूर आणि शेणी हे प्रज्वलित करायचं आहे. ते प्रज्वलित होऊ लागलं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि जेव्हा काळे तीळ शेणी हे कापरासोबत जळू लागेल तेव्हा आपल्याला गाईचं सात्विक शुद्ध तूप घ्यायचं आहे आणि तुपाची आहुती आपल्याला त्यामध्ये द्यायची आहे. अशा प्रकारे हे जळत असताना जेव्हा आपण गाईचं शुद्ध तूप त्यामध्ये टाकतो तेव्हा आपल्याला ओम कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि ओम पित्राय नमः या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करायचा आहे.
त्यानंतर हा धूर तुम्हाला संपूर्ण घरभर पसरवायचा आहे आणि शेवटी तुम्हाला उंबरठ्याजवळ यायचं आहे आणि उंबरठ्याला तुम्हाला हा धूर जो आहे तर तो द्यायचा आहे. मुख्य दरवाजाला धूर हा द्यायचा आहे आणि हे जे भांडं आहे ते तिथं जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथेच ठेवायचं आहे. बघा, गाईच्या शेणीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो आणि जेव्हा कापरासोबत शेणी ही जळते किंवा प्रज्वलित आपण करतो तेव्हा तो जो सुवास आहे तो पितरांना संतुष्ट करत असतो आणि जे काही ते बंधनामध्ये अडकलेले असतात तर त्यातून त्यांना मुक्तता मिळत असते. त्यामुळे बघा, अशा प्रकारे शेणी ही कापरासोबत अवश्य पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि हे प्रज्वलित करत असताना त्यामध्ये काळे तीळ आणि तूप हे आपल्याला टाकायचं आहे. यामुळे बघा आपल्याला जे काही पितृदोष झालेले आहेत त्यातून आपल्या घराची सुटका होते, आपले पितृ संतुष्ट होतात आणि ते भरभरून आपल्याला आशीर्वाद देतात. आणि त्यामुळे बघा अनेक प्रकारचे त्रास, अडचणी ज्या आहेत आपल्या घराला सुरू असलेल्या त्या दूर होतात, पितृदोष हा दूर होतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय करा. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते, पण अवश्य न विसरता सगळ्यांनी हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.